नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरवकुमार दीपकराव धर्माळे आणि स्वागत आहे तुमचा Grisha Careers. आणि आज मित्रांनो आपण शिकणार आहोत प्रकार क्रमांक तीन. हो मित्रांनो, अगदी तुम्ही योग्य ऐकलं आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण जो काळ, काम आणि मजूर जो प्रकरण चालू केला होता, ज्याचे प्रकरण सुरू करून प्रकार एक आणि प्रकार दोन बघितले आणि त्यावरची उदाहरणे सुद्धा आपण बघितले होते. या व्हिडिओमध्ये आपण प्रकार क्रमांक तीन बघूया आणि प्रकार क्रमांक तीन बघितल्यानंतर त्यावरील आधारित उदाहरणे सुद्धा बघूया. तर चला मित्रांनो, उशीर न घालवता आपण लवकरात लवकर प्रकार क्रमांक तीन बघूया. आता प्रकार क्रमांक तीन मध्ये इथे बघा, मी इथे एक नंबर आणि दोन नंबर टाकून लिहिले आहे. समान काम असेल तर आणि भिन्न काम असेल तर तुम्हाला कोणते कोणते सूत्र वापरायचे आहे. तर बघा, समान काम असेल तर तुम्हाला सूत्र वापरायचं आहे M one D one T one बरोबर M two D two T two. आता इथे एम वन किंवा एम टू म्हणजे मजूर, ठीक आहे, एम वन किंवा एम टू म्हणजे मजूर. त्याच्यानंतर डी वन डी टू म्हणजे दिवस आणि टी वन टी टू म्हणजे वेळ किंवा टाईम जो दिलेला राहतो तुम्हाला, त्याला तुम्हाला गृहीत धरायचं आहे टी वन आणि टी टूने. येथे सुद्धा एम वन एम टू म्हणजे मजूर, डी वन डी टू म्हणजे दिवस, टी वन टी टू म्हणजे काळ वेळ आणि W W one W two म्हणजे इथे तुम्हाला दिले आहे काम, डब्ल्यू किंवा डब्ल्यू वन किंवा डब्ल्यू टू म्हणजे काम, ठीक आहे, वर्क, डब्ल्यू डब्ल्यू टू म्हणजे काय, वर्क म्हणजेच काय, काम. तर बघा, भिन्न काम असेल, एकाच उदाहरणामध्ये जर तुम्हाला दोन भिन्न काम दिले असेल तर तुम्हाला या सूत्राचा वापर करायचा आहे आणि एकाच उदाहरणामध्ये एकच काम दिलं असेल तर या सूत्राचा वापर तुम्ही ते उदाहरण अगदी सोप्या पद्धतीने अगदी इझिली सॉल्व्ह करू शकता. तर चला मित्रांनो, बघूया प्रकार क्रमांक तीन वरील आधारित उदाहरणे. तर बघा मित्रांनो, माझ्या बंधू आणि भगिनींनो, रायगड पोलीस दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न जो आपण प्रकार तीन चालू केला आहे त्यावर आधारित म्हणजेच हा प्रश्न आहे, एक भिंत बांधण्यास सहा मजुरांना चौदा दिवस लागतात. ठीक आहे, एक भिंत बांधायची आहे तर ते भिंत बांधण्यासाठी सहा मजुरांना चौदा दिवस लागतात. येथे बघा, सूत्र आहे एम वन म्हणजे मजूर आणि डी वन बरोबर एम टू डी टू या सूत्राचा वापर करून आपण हे जे उदाहरण आहे हे उदाहरण सोडवणार आहोत. बघा, एक भिंत बांधण्यास सहा मजुरांना चौदा दिवस लागतात, म्हणजे पहिल्यामध्ये मजूर आहे सहा आणि दिवस आहे चौदा, ठीक आहे, बरोबर.
काही कारणाने दोन मजूर निघून गेले, म्हणजे सहा मजूर होते, सहा पैकी दोन मजूर निघून गेले म्हणजे राहिले किती? चार मजूर. म्हणजे आपण इथे लिहूया चार. तर चार मजुरांना किती दिवस उरलेले काम करण्यास लागतील, म्हणजे हा डी टू जसाच्या तसा सहा गुणिला, याला आता आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे सहा गुणिले चौदा, सहा गुणिले चौदा आणि हा चार इथे गुणिला आहे, याला जर या बरोबरच्या या साईडनं आणला तर तो होईल भागेला जाईल बरोबर. येथे बघा तीन एक तीन किंवा बे एक बे, बे त्रिक सहा आणि बे दोने चार आणि सात एक सात, सात दोने बे एक बे, बे साती चौदा आणि सात त्रिक एकवीस दिवस. म्हणजे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक. अत्यंत सोपा प्रश्न आहे, काही तुम्हाला करायचं नाही आहे. तुम्हाला सहा गुणिला चौदा भागेला चार करायचं आहे. सहा गुणिले चौदा भागिले चार म्हणजेच तुम्ही चौदा गुणिला सहा करू शकता, चौदा प चौदा पाच सत्तर, चौदा सकम चौऱ्याऐंशी, किंवा येथे दोन आणि येथे सात, परत बे एक बे, बे त्रिक सहा आणि सात त्रिक एकवीस दिवस, म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक. अत्यंत पंधरा ते वीस सेकंदात मित्रांनो हा प्रश्न सुटणार आहे आणि असा काहीही कठीण नाही आहे. तुम्हाला जर सूत्र व्यवस्थित माहीत असेल, जसं की आपण सूत्र वापरलं होतं, आपलं सूत्र आहे पहिलं M one D one T one बरोबर M two D two T two, या सूत्राचा वापर करून हे उदाहरण आपण सोडवलेलं आहे. मग इथे बघा टाईम दिलेला आहे, तर टी वन टी टू लिहिण्याची काही गरज नाही. D one D M one D one M one D one बरोबर एम टू डी टूचा वापर करून आपण हे जे उदाहरण आहे हे उदाहरण अतिशय सोप्या पद्धतीने आणि अतिशय लवकरात लवकर याला सॉल्व्ह केलं आहे. तर ऑप्शन क्रमांक एक याचं उत्तर येणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे होतं प्रश्न क्रमांक एक. चला बघूया याच्यानंतरचा प्रश्न. तर बघा मित्रांनो प्रश्न क्रमांक दोन, एका शेताची खुरपणी पूर्ण करण्यास पाच मजुरांना बारा दिवस लागतात, तर सहा मजुरांना किती दिवस लागतील? बघा आता हे एक्झाम्पल, हे जे उदाहरण आहे हे उदाहरण आपण सूत्र न लावता बघा पाच ते दहा सेकंदात सॉल्व्ह करूया. पाच गुणिले बारा भागिले सहा, सहा एक सहा, साईन दोने बारा आणि पाच दोने दहा दिवस, दहा दिवस म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन. बघा मित्रांनो किती लवकरात लवकर याचं उत्तर निघालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की हे कसं, तर काही नाही, आपण तेच सूत्र वापरलेलं आहे. एम वन डी वन बरोबर M two D two. M one, आता बघा मजूर किती आहे, पाच मजूर आहे.
डी वन किती आहे? बारा आहे, म्हणजे दिवस बारा आहे, बरोबर. एम टू म्हणजे मजूर, दुसऱ्या याच्यात मजूर किती आहे? सहा आहे आणि दिवस तुम्हाला काढायचे आहे. मग दिवस जसाच्या तसा पाच गुणिले बारा भागिले सहा. ठीक आहे, हा सहा इथे गुणिला तिकडे गेल्यावर भागेला होईल. मग सहा एक सहा, साइन दोन्ही बारा आणि पाच दोन्ही दहा, म्हणजे पाच दोन्ही दहा म्हणजे दहा दिवस. म्हणजे सहा मजुरांना किती दिवस लागतील? तर सहा मजुरांना मित्रांनो दहा दिवस लागतील. बघा किती लवकरात लवकर आपण हे उत्तर काढलं होतं याचं. पाच गुणिले बारा म्हणजे याचं गुणाकार याच्यासोबत पाच गुणिले बारा म्हणजे बारा पंच साठ आणि साठ भागिले सहा म्हणजे दहा दिवस. ठीक आहे, अत्यंत सोपा प्रश्न आहे मित्रांनो. चला बघूया याच्यानंतरचा प्रश्न. तर बघा मित्रांनो, बंधू आणि माझ्या भगिनींनो, पुणे शहर पोलीस पुणे शहर पोलीस दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. एकवीस मजूर छप्पन बाहुल्या आठ दिवसात बनवितात. म्हणजेच बघा एम वन आहे एकवीस बाहुल्या, छप्पन बाहुल्या आठ दिवसात, म्हणजे छप्पन बाहुल्या बनवतात, म्हणजे वर्क डब्ल्यू वन किती छप्पन आणि दिवस म्हणजेच डे डी वन आहे आठ. ठीक आहे, एकवीस मजुरांना छप्पन बाहुल्या बनवण्यासाठी आठ दिवस लागतात. ठीक आहे, तर बेचाळीस बाहुल्या, आता बघा हे वर्क आणि हे वर्क डिफरंट आहे. पहिल्यामध्ये छप्पन बाहुल्या आहे, छप्पन बाहुल्या बनवण्यासाठी किती दिवस लागत आहे त्यांना? आठ दिवस लागत आहे. पण बेचाळीस बाहुल्या म्हणजे आता बघा पहिल्या याच्यात जास्त बाहुल्या आणि दुसऱ्या याच्यात कमी बाहुल्या आहे, म्हणजे वर्क इथे काय आहे? वेगवेगळं आहे. आणि वर्क वेगवेगळं जर असेल तर तुम्हाला जो मी सूत्र दिलं होतं प्रश्न दु, दुसरं दुसरं सूत्र काय होतं? तर सूत्र होतं आपलं M one D one T one भागेला डब्ल्यू वन बरोबर M two D two T two भागेला डब्ल्यू टू. या सूत्राचा वापर करून तुम्हाला हे जे एक उदाहरण आहे हे उदाहरण सोडवायचं आहे. बघा मग एम वन आहे एकवीस, डब्ल्यू डब्ल्यू वन आहे छप्पन आणि डी वन म्हणजे दिवस आहे आठ. मग दुसरं काम बघा, दुसरं वर्क बघा, बेचाळीस बाहुल्या म्हणजेच डब्ल्यू टू किती बेचाळीस, त्याच्यानंतर तीन दिवस म्हणजे डी टू आहे तीन आणि तुम्हाला मजूर म्हणजेच एम वन येथे काढायचं आहे. ठीक आहे, एम वनला आपण गृहीत धरूया एक्सनी. ठीक आहे, एम वन नाही सॉरी एम वन इथे दिलेला आहे, एम टू करायला. ठीक आहे, म्हणजे हे जे वर्क आहे हे वर्क दुसरं आहे, येथे वेगवेगळे काम दिलेले आहे, म्हणजे पहिल्या याच्यात छप्पन बाहुल्या आणि दुसऱ्या याच्यात बेचाळीस बाहुल्या, म्हणजे हे जे वर्क आहे हे वर्क भिन्न असल्यामुळे आपण या सूत्राचा वापर करणार आहोत.
M one D one T one भागेला डब्ल्यू वन. आता बघा इथे टी वन नाही आहे, टी टू नाही आहे, तर टी टू न लिहिता आपण याला एम वन डी वन भागेला डब्ल्यू वन बरोबर एम टू डी टू भागेला डब्ल्यू टू या सूत्राचा वापर करून येथे हे जे उदाहरण आहे हे उदाहरण सोडवणार आहोत. मग एम वन बघा किती आहे, एकवीस आहे, डी वन किती आहे तर आठ आहे, भागेला डब्ल्यू वन आहे छप्पन बरोबर एम टू, एम टू येथे एक्स आहे, डी टू, डी टू आहे थ्री आणि डब्ल्यू टू म्हणजे काम आहे बेचाळीस. आता याला तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे, याचं तुम्हाला कॅल्क्युलेशन करायचं आहे. आठ एक आठ, आठ पंचेचाळीस, आठ सखम अठ्ठेचाळीस, आठी साती छप्पन, आठी साती छप्पन आणि सात एक सात, सात त्रिक एकवीस, म्हणजे इकडे राहिलं तीन. आणि येथे बघा तीन एक तीन, इथे तेर त्रिक एकोणचाळीस किंवा चौदा त्रिक बेचाळीस, म्हणजे इथे झाले चौदा, म्हणजेच तीन बरोबर एक्स भागिले चौदा. ठीक आहे, एक्स भागिले चौदा आणि चौदाचा गुणाकार तीन सोबत चौदा त्रिक बेचाळीस बरोबर एक्स, म्हणजेच येथे बघा मजूर लागतील तीन दिवसात, म्हणजेच बेचाळीस बावल्या तीन दिवसात बनवण्यासाठी किती मजूर लागतील, तर मजूर लागतील बेचाळीस. किती लागतील मित्रांनो, बेचाळीस, आणि बेचाळीस म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन. अशा प्रकारचा हा प्रश्न आहे, अत्यंत सोपा आहे. हा प्रश्न तुम्हाला सूत्र न वापरता सॉल्व जर करायचा असेल तर तो अशा प्रकारे होईल, म्हणजेच एकवीस भागे एकवीस गुणिले आठ, एकवीस एकवीस गुणिले आठ भागिले छप्पन, म्हणजेच वर्क जे असते, काम जे असते मित्रांनो, नेहमी काय असते, भागेला तुम्हाला करायचं आहे, बरोबर. येथे बघा काम आहे बेचाळीस, मग बेचाळीस भागेला घ्या, ठीक आहे, तीन दिवस गुणिले मजूर किती आहे, मजूर तुम्हाला काढायचा आहे, तर गुणिला एक्स करा. येथे आठ एक आठ, आठी साती छप्पन, सात एक सात, सात त्रिक एकवीस, तीन एक तीन, इथे बे चौदा त्रिक बेचाळीस आणि चौदा त्रिक बेचाळीस बरोबर एक्स, म्हणजे मजूर किती मित्रांनो, तर बेचाळीस मजूर लागतील, बेचाळीस मजूर लागतील तीन दिवसात बाहुल्या बनवण्यासाठी. तर अशा प्रकारे मित्रांनो हा होता प्रश्न क्रमांक तीन, जो होता तुमचा, जो आपण सूत्र बघितलं होतं, भिन्न जर काम असेल तर भिन्न काम करण्यासाठी जे सूत्र वापरतात M one D one T one. आता इथे टी वन नसल्यामुळे आपण टी वन खोडून टाकला आहे. तर एम वन डी वन भागेला डब्ल्यू वन बरोबर एम टू डी टू भागेला डब्ल्यू टूचा वापर करून आपण मजूर काढले आहे. मजूर आले आपले आहे बेचाळीस. तर अशा प्रकारे हा होता प्रश्न क्रमांक तीन. चला बघूया प्रश्न क्रमांक चार. तर बघा मित्रांनो, बघा पुणे पोलीस दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न बघा. तेरा मजूर आठ दिवसात तेराशे खेळणी तयार करतात, तर आठ मजूर पाच दिवसात किती खेळणी तयार करतील? येथे बघा, येथे तेराशे खेळणी आहे आणि येथे सुद्धा खेळणी किती दिवसात तयार करतील हे विचारलेलं आहे. म्हणजेच समजा आता तुम्हाला आठ मजूर पाच दिवसात किती खेळणी तयार करतील, म्हणजे येथे बघा वर्क जे आहे, काम जे आहे भिन्न आहे. ठीक आहे, मग भिन्न काम जर असेल तर तुम्हाला सूत्र वापरायचं आहे, जसं मी सांगितल्याप्रमाणे M one D one T one भागेला W one is equal to M two D two T two भागेला डब्ल्यू टू. या सूत्राच्या आधारे हा सूत्र वापरून तुम्हाला हे जे उदाहरण आहे हे उदाहरण सोडवायचं आहे. ठीक आहे, मग बघा तेरा मजूर आठ दिवसात तेराशे खेळणी तयार करतात. आता येथे बघा टी वन टी टूची आपल्याला आवश्यकता नाही आहे. ठीक आहे, मग आपण न लिहिलं तरी चालेल. मग पहिल्या याच्यात बघा मजूर आहे तेरा, ठीक आहे, आठ दिवसात, आणि वर्क नेहमी काय करावं लागेल तुम्हाला, भागावं लागेल. वर्क म्हणजे इथे तेराशे खेळणी आहे, एक हजार तीनशे बरोबर. आठ मजूर म्हणजे आठ गुणेला पाच दिवस आहे आणि किती बाहुल्या म्हणजे तुम्हाला हे जे डब्ल्यू टू आहे तो डब्ल्यू टू तुम्हाला काढायचा आहे, म्हणजे किती बाहुल्या तयार होतील जर आठ मजूर पाच दिवस काम करेल तर. ठीक आहे, मग आता याला सॉल्व करा. सॉल्व करण्यासाठी बघा तेरा आणि हे तेरा कॅन्सल. ठीक आहे, म्हणजेच तुमच्याकडे आता राहिलं आठ भागेला इथे दोन शून्य म्हणजे शंभर राहिले आहे बरोबर. येथे बघा आठ पंच चाळीस भागेला डब्ल्यू टू जसाच्या तसा. ठीक आहे, मग आता याला काय करायचं तुम्हाला, याला क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, तिरकस गुणाकार करा. आठ गुणिले डब्ल्यू टू बरोबर चाळीस गुणिले शंभर.
डब्ल्यू टू बरोबर चाळीस गुणिले शंभर भागिले आठ. ठीक आहे, मग आठ एक आठ, आठ पंचे चाळीस आणि पाच गुणिला शंभर म्हणजे पाचशे खेळणी तयार होतील. जर आठ मजूर पाच दिवस जर कंटिन्यू काम करत असेल तर पाचशे खेळणी तयार होतील मित्रांनो. आणि पाचशे खेळणी म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये प्रकार क्रमांक तीन बघितला, काळ, काम आणि मजूर हे जे प्रकरण आपण चालू केलं आहे यामधील प्रकार, प्रकार क्रमांक तीन आपण बघितला. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.